काळजाचा ठोका चुकवणारा हा कारनामा आहे रोमानियाच्या फ्लायव्ह्यू कार्नेस्कूचा. ज्या ठिकाणी हा कार्नेस्कू उभा आहे त्या चिमणीचीही उंची आहे तब्बल 84 फूट, म्हणजे भारतातल्या कुतुब मिनारच्या 4 पट उंच. मात्र एवढ्या उंचीवर कार्नेस्कूचा जीवघेणा खेळ सुरू आहे. एवढ्या उंचीवर तुम्ही आम्ही जाण्याचा विचार देखील करू शकत नाही. आकाशालाही ठेंगणं करणाऱ्या या उंचीवर कार्नेस्कूची मात्र सरकत सुरू आहे. एका चाकाच्या सायकलवर स्वार झालेल्या कार्नेस्कूची कसरत पाहून तुमच्या काळजाचा ठोका चुकला नाही तरच नवल. थोडा तरी तोल गेला तर मृत्यू अटळ. मात्र मृत्यूलाही थिजवत कार्नेस्कू बिनधास्त सायकल चालवतोय. खरं तर कार्नेस्कूच्या या धाडसाला जीवघेणच म्हणावं लागेल. हे सगळं करताना त्याच्या मनात कुटुंबियांचा विचार येत नसेल का, हा प्रश्न कुणालाही पडणं स्वाभाविक आहे. मात्र या वेडेपणापुढे कार्नेस्कूला सगळंच गौण वाटतंय. कार्नेस्कूनं हा व्हिडिओ कसा शूट केला असेल असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. प्रत्यक्षात व्हिडिओ शूट करण्याच्या इराद्यानंच कार्नेस्कू एवढ्या उंचीवर चढलाय. कार्नेस्कूची ही करामत रेकॉर्ड करण्यासाठी त्याचा मित्रही या चिमणीवर चढलाय. कार्नेस्कूच्या हेल्मेटला देखील एक कॅमेरा बसवण्यात आलाय. अशा जीवघेण्या स्टंटचा व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करण्याची या महाशयांना जणू चटकच लागली आहे. आपल्यासाठी हा व्हिडिओ म्हणजे थरार असला तरी कार्नेस्कूसाठी ते कमाईचं साधन. अशा प्रकारचे व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर कार्नेस्कूला मोठी रक्कम मिळते. कुणाला हा जीवघेणा स्टंट वाटत असेल तर कुणाला निव्वळ वेडेपणा. मात्र कार्नेस्कू त्याच्या चित्तथरारक कसरतींसाठीच प्रसिद्ध आहे. अशक्य अशा ठिकाणी युनिसायकलिंग करण्यात त्याचा हात कुणीच पकडू शकत नाही. मात्र तुम्ही असं धाडस करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मोठ्या सरावानंतर त्यानं हे कौशल्य आत्मसात केलंय. Bureau report, ABP Majha.